पुरंदरच्या जनतेसाठी स्वप्नवत असलेला गुंजवणी प्रकल्प पुन्हा एकदा अडचणीत सापडतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. राजकीय फायद्यासाठी गुंजवणीची योजना तातडीने रेटणे आता अडचणीचे ठरत असल्याचे समोर येत आहे. भोर व वेल्हे येथील काही नागरिकांनी कोर्टात धाव घेतली आहे. न्यायालयात झालेल्या सुनावणीत हा प्रकल्प राबवताना कायद्याचे उल्लंघन झाल्याची कबुली कृष्णा खोरे विकास महामंडळाने दिली आहे. त्यामुळे हा त्यामुळे या गुंजवणी बंद नलिका योजनेच्या अडचणीत वाढ झाल्याचे दिसते. जोपर्यंत उच्च न्यायालय परवानगी देत नाही तोपर्यंत गुंजवणी बंद नलिकेचे कामकाज सुरू करण्यात येणार नाही अशी स्पष्ट कबुली कृष्णा खोरे महामंडळाने उच्च न्यायालयात दिली आहे. त्यामुळे आता न्यायालय परवानगी देत नाही तोपर्यंत हा प्रकल्प राबवता येणार नाही. याबाबतची माहिती आमदार संग्राम थोपटे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. पुरंदरसाठी गुंजवणीचा हा प्रकल्प नेहमीच महत्त्वाचा मुद्दा राहिला आहे. पुरंदरला मिळणारे दोन टी एम सी पाणी पुरंदरमध्ये आणण्यासाठी पुरंदरचे आमदार आणि राज्यमंत्री विजय शिवतारे कायम प्रयत्नशील राहिले आहेत. हा प्रकल्प लवकर पूर्ण व्हावा व आपण दिलेले आश्वासन पूर्ण करावे म्हणून ते धडपडताना दिसतात. मात्र हा प्रकल्प पूर्ण करताना काही तांत्रिक बाबी पूर्ण करता आल्या नाहीत असे दिसते. याबाबत येथील काही शेतकरी उच्च न्यायालयात गेले आहेत. येथील शेतकरी आनंद दिघे व त्यांचे सहकारी यांनी प्रकल्पाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. याची सुनावणी पाच एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी झाली असून महाराष्ट्र शासन या प्रकरणी कायद्याचे पालन करेल याबाबत प्रतिज्ञापत्र दाखल करण्यास उच्च न्यायालयाने कृष्णा खोरे विकास महामंडळाला सांगितले आहे. त्यामुळे राज्य शासनाकडून काहीतरी दडवले जात असल्याचा आरोप येथील शेतकऱ्यांनी केला आहे. या प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी शासनाने मनमानी पद्धतीने बावन्न हजार दोनशे साठ एकरावरील पीक पद्धती केवळ पाच दिवसात बदलली आहे. त्यामुळे पारंपरिक पिके शेतकरी पिकवित आहेत, ही पिके घेण्यास आता मज्जाव करण्यात आला आहे. या संदर्भात कोणतेही परीक्षण करण्यात आले नाही. तसेच तालुक्यातील शेतकऱ्यांच्या कोणत्याही हरकती घेण्यात आल्या नाहीत. सदरची पीक पद्धती केवळ गुंजवणी बंद नलिका प्रकल्प पूर्ण करण्यासाठी बदलण्यात आली आहे असा आरोप येथील शेतकऱ्यांनी केला आहे. याबाबत अशी रचना करताना महाराष्ट्र सिंचन कायदा कलम सत्तेचाळीसचे पालन करण्यात आले नसल्याची कबुली कृष्णा खोरे विकास महामंडळाने दिली आहे. त्यामुळे या कायद्याची अंमलबजावणी व्हावी, तालुक्यातील शेतकऱ्यांवर होणारा अन्याय दूर व्हावा म्हणून तालुक्यातील शेतकरी न्यायालयात गेले होते. त्यामुळे गुंजवणी पाणी योजना आता अडचणीत सापडणार असल्याचे दिसते.